हा नंदकुमार धुमाळ बाकरवाडीकर नंबर डेकर.
उपस्थित झाले का? धन्यवाद. जेवण करून आला का डबा घेऊन आला आमचा? तेरा सुटतोय या मैदानाचा. गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. एकामुळं किती जणांचं नुकसान झालं बघा. थांबवा थांबवा थांबवा. हा त्या दोन गाड्या थांबवा, थांबलेत. सुंदर लढत चालू झाली. लक्ष द्या, अलीकडं साई आणि सुंदर आहे आणि पलीकडं लढत. गाड्या क्रमांक तेराचा निकाल, तेराचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण तावडीय आणि समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा या गाडीचा प्रथम क्रमांकाला घरचा साज पाहिला. उजवीला पाहिला सुंदर आणि डावीला पाहिला साई. सुंदर गाडी आणली विठ्ठल ड्रायव्हर बुधकराणी.
गाड्या सोडून येणार, बाहेर या.